पहिलं समोर ठीक आहे. आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी आपण देवलापार इथले ताज राईस मिल याचं कनेक्शन चेक करायला आलेलो आहे. या प्रेमायसिसमध्ये आपण जेव्हा एंट्री केली तेव्हा सुरुवातीला आपण ट्रान्सफॉर्मर जवळ आलोय. ट्रान्सफॉर्मर जवळ आल्यानंतर ट्रान्सफॉर्मरच्या खाली जो डिस्ट्रीब्युशन बॉक्स लागलेला आहे त्या डिस्ट्रीब्युशन बॉक्समध्ये तिन्ही याला जे करंट चेक केलाय तर इथे जे करंट दाखवत आहे बावीस पॉईंट नव्याण्णव अँपिअर दाखवत आहे.
करंट चेक
ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या फेजला जर आपण करंट चेक केलाय तर हा जो करंट आहे पंचेचाळीस अँपिअरच्या जवळपास दाखवत आहे, फ्लक्च्युएट आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या फेजला आपण करंट चेक केलं तर हा जो करंट आहे चाळीस अँपिअरच्या जवळपास दाखवत आहे. ठीक आहे. म्हणजे ट्रान्सफॉर्मर येणारा जो करंट आहे त्या तिन्ही फेजला आपण टॉंग टेस्टर प्रमाणे दाखवत आहे. परंतु सदर केबल जी पाहिली, जे डिस्ट्रीब्युशन बॉक्सवरनं आलेली केबल आहे या केबलला इथे जॉईंट पण दिसत आहे आणि ही केबल सरळ कंझ्युमरच्या प्रिमायसेस मध्ये गेलेली आहे.
दोन जॉईंट
या ठिकाणी पण आपण करंट मोजत आहे सदर ग्राहकाचा तर सहा पॉईंट एकोणीस अँपिअर ही न्यूट्रल असावी. त्याच्यानंतर एका फेजला अठ्ठावीस, दुसऱ्या फेजला तीस अँपिअर आणि त्याच्यानंतर तिसरा जो फेज आहे ते याला पंचवीस अँपिअर करंट दाखवत आहे.
अठ्ठावीस जॉईंट फोटो हा जॉईंट दाखवत आहे.
चला ठीक आहे. त्याच्यानंतर सदर केबलला जॉईंट असल्याचं सुद्धा दिसत आहे.
दोन जॉईंट आहे, दोन जॉईंट.
हा एक जॉईंट आहे आणि समोर एक जॉईंट.
वरती वरती करा.
चालूच ठेव. त्यानंतर आता आपण मीटर रूम मध्ये आलेलो आहे.
ये चालू करू क्या सर?
हो, करू एक मिनिट. मीटर रूम मध्ये आलेलो आहे. तर मीटर वर ग्राहकाचा जीनस मेक असलेला अठ्ठावन्न बत्तीस एकशे बहात्तर हा त्याचा मीटर क्रमांक आहे. तर या सदर मीटरचे आपण पल्सेस मोजलेत तर पल्स आपलं मीटर करंट मोजत आहे आपण तर आर फेजला शून्य अँपिअर दाखवत आहे, जे की ट्रान्सफॉर्मरवर आपल्याला चौवेचाळीस अँपिअरच्या दरम्यान दाखवत होता. त्यानंतर व्हाय फेजला आपण इथे दहा अँपिअर करंट दाखवत आहे आणि बी फेजला इथे शून्य अँपिअर दाखवत आहे. म्हणजे दोन आर आणि बी फेजला शून्य अँपिअर आणि फक्त व्हाय फेजलाच दहा अँपिअर करंट दाखवत आहे. म्हणजे ट्रान्सफॉर्मरच्या डिस्ट्रीब्युशन बॉक्समध्ये जो करंट दाखवत आहे आणि मीटरच्या इनकमरमध्ये जो करंट दाखवत आहे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे. आता ही तफावत का याचं आपण शहानिशा करण्यासाठी सदर मीटरच्या बॅक साईडला इथे एक रूम आहे. हे बघा, इथे एक रूम आहे. या रूम मध्ये आपण हे बघा, ही रूम आहे. ह्या मीटरचं मीटरला लॉक होतं, या रूमला लॉक होतं. याचं लॉक उघडल्यानंतर सदर ठिकाणी आपण आलो असता गेलेला असतो दाबत आल्यानंतर सदर ठिकाणी जी आहे ही जी डिस्ट्रीब्युशन बॉक्स मधून आलेल्या केबलला या ठिकाणी जॉईंट केलेला आहे आणि याला याच्यावर एक चेंज ओव्हर स्विच लावलेला आहे.
टॉर्च टॉर्च टॉर्च.
आता या ठिकाणी आपण करंट मोजत आहोत. हे बघा, याच्यामध्ये चाळीस एम्पियर करंट दाखवत आहे. वाय फेज जो आहे याला पस्तीस एम्पियर करंट दाखवत आहे आणि आर फेजला जे आहे पस्तीस एम्पियर करंट दाखवत आहे. आणि या चेंज ओव्हरच्या बॅक साईडला आपला महावितरण तर्फे लावलेला वीज मीटर आहे. त्या मीटरवर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्डिंग चालू नाहीये. म्हणजे याच्यावरून असं लक्षात येत आहे की डिस्ट्रीब्युशन पोलवरनं आलेली जी सर्व्हिस केबल आहे त्या सर्व्हिस केबलला या ठिकाणी जॉईंट केलेला आहे.
एक केबल डायरेक्ट चालला आहे
ते जॉईंट केल्यानंतर एक केबल मीटरला गेलेली आहे आणि हा दुसरी केबल डायरेक्ट कंपनीत गेले आहे आणि याचं चेंज ओव्हर करण्यासाठी इथे एक चेंज ओव्हर लावलेला दिसत आहे.
आणि डायरेक्ट केबल, दुसरी केबल डायरेक्ट कंपनी.
आता सदर ठिकाणी वीज चोरी चालू आहे असं निदर्शनास येत आहे. ठीक आहे.